चिवडा हा पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच आवडणारा. अचानक कोणी पाहुणे आले किंवा मुलांना टिफिनमध्ये स्नॅक्स काय द्यायचा असा प्रश्न पडला असेल तर हा चिवडाच आपल्याला उपयोगी येतो. 4 वाजेचा टी टाईम झाला आणि काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटत असेल आणि जर अशा प्रकारे हा चिवडा बनवून तयार असेल तर आपलं काम अगदी हलकं होतं. तर असा हा पातळ पोह्यांचा चिवडा संपेपर्यंत खमंग आणि कुरकुरीत कसा ठेवता येईल, तो नरम पडू नये किंवा वातड होऊ नये म्हणून काय करायचं हे सगळं आजच्या ह्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. तर जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पातळ पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी 1 किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आधी आपल्याला चांगले स्वच्छ चाळून घ्यायचेत. तर त्यासाठी इथे एका चाळणीमध्ये हे पोहे काढले आणि हे चांगले आता चाळून घ्यायचेत. चाळून घेतल्यामुळे ह्याच्यामध्ये जर काही कचरा असेल काही असेल तर तो निघून जातो. त्यासाठी आपण हे पोहे आधी चाळून घ्यायचेत. तर इथे आता हे सगळे पोहे मी याप्रमाणे चाळून घेणार आहे. तर सगळे पोहे इथे चाळून झालेले आहेत. आता हे पोहे आपल्याला थोडे थोडे करून भाजून घ्यायचेत. तुमच्याकडे जर कडक ऊन येत असेल तर तुम्ही अगदी तासभरासाठी हे पोहे उन्हात जरी वाळवून घेतले तरी देखील चालेल, परंतु माझ्याकडे तेवढं कडक ऊन येत नाही, त्यामुळे मी हे पोहे थोडे थोडे करून कढईमध्ये गरम करून घेणार आहे. पोह्यांचा कलर चेंज न करता आपल्याला हे पोहे गरम करायचेत. आता ज्यावेळी आपण हे पोहे भाजून घेतो तर कढईमध्ये जेवढे बसतील एकावेळी तेवढे पोहे घ्यायचे आणि हे पोहे भाजताना गॅसची जी फ्लेम आहे ती मंद किंवा मध्यम आचेवर असावी. मोठ्या आचेवर हे पोहे भाजायचे नाही. जर मोठ्या आचेवर पोहे भाजले तर सगळ्यात आधी तर हे पोहे कढईच्या तळाशी लागतील आणि आपल्याला हे सगळे पोहे एकसारखे छान खमंग असे भाजून घ्यायचे. त्यामुळे मग गॅसची फ्लेम इथे मध्यम किंवा कमी ठेवावी. मध्यम आणि कमी आचेवर पोहे भाजल्यानंतर हे जे पोहे आहेत हे नंतर वातडही होत नाहीत किंवा अगदी चांगले भाजले गेले तर नरमही पडत नाही. त्यामुळे पोहे भाजताना हे मध्यम किंवा कमी आचेवर भाजायचे. आता सुरुवातीला मी इथे उलटण्याने भाजले, मला त्यांनी जमलं नाही म्हणून मी नंतर इथे झाऱ्याचा वापर केला आहे. आणि हाताने जरी असं चेक केलं तर पोहे हाताला बऱ्यापैकी गरम लागतात, तोवर आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचेत. ह्या प्रकारे आपण हे पोहे भाजून घेऊ शकतो. आता हे पोहे मी एका परातमध्ये काढून घेतलेले आहे. कुठल्याही पसरट भांड्यात तुम्ही काढून घेतले तरी चालेल. आता इथे दोन दोन चमच्यांचा वापर करूनही आपण हे पोहे अशा प्रकारे भाजून घेऊ शकतो. म्हणजे मग हलक्या हाताने आणि असे सतत खालीवर खालीवर करत पोहे व्यवस्थित भाजले जातात. पोहे जास्त तुटतही नाहीत. त्यामुळे पोहे भाजताना हलक्या हाताने तर भाजायचेच, शिवाय ते तुटलेही गेले नाही पाहिजे, ही पण काळजी घ्यायची. तर अशा प्रकारे पण आपण हे पोहे भाजून घेऊ शकतो.
आता हे भाजलेले पोहे पण आधीच्या भाजलेल्या पोह्यांवर काढून घेतले आणि सगळे 1 किलो पोहे आपण अशा प्रकारे भाजून सुरुवातीला परातमध्ये थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर मग थंड झाल्यानंतर हे पोहे आता एका मोठ्या पातेल्यात शिफ्ट करून घ्यायचे आहेत. आता हे पोहे मी एका मोठ्या पातेल्यात काढून घेतले थंड झाल्यानंतर, कारण याच्यामध्ये आपण अजूनही बाकीचे जिन्नस टाकणार आहोत, तर परातमध्ये मला ते नीट मिक्स करता आले नसते, त्यामुळे मी हे पोहे एका मोठ्या पातेल्यात काढून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं ते बघूयात. तर इथे अगदी कमी सामान घेतले, शेंगदाणे, डाळवं, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि मक्याचे पोहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे खोबऱ्याचे पातळसे काप करून तेही टाकू शकता. आता इथे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेलही गरम केलेलं आहे. यामध्ये आता सगळ्यात आधी आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर ज्यावेळी आपण ह्या गरम तेलामध्ये शेंगदाणे टाकणार तर अगदी सावकाशपणे हे शेंगदाणे तेलात टाकायचे, नाहीतर गरम तेल जे आहे ते अंगावर उडण्याची शक्यता असते आणि तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर अगदी सावकाशपणे हे काम करा. तर हे शेंगदाणे जे आहेत हे छान खरपूस असे तळून घ्यायचे, पण फार जाळायचे पण नाही. तळलेले शेंगदाणे आता ह्या भाजलेल्या पोह्यांवर काढून घेऊयात. तर इथे तुम्हाला व्हिडिओत दिसत असेल की शेंगदाण्यांचा कलर जो आहे तो बऱ्यापैकी चेंज झालेला आहे, पण जळालेले नाही आहेत. आता इथे आपण मक्याचे पोहे टाकतोय, तर मक्याचे पोहे तळताना पण तेल चांगलं गरम असावं आणि त्यामध्ये मक्याचे पोहे टाकताना हे थोडे थोडे करून टाकायचे, कारण ते तळल्यानंतर त्याचा जो आकारमान आहे ते दुप्पट ते तिप्पट फुलतात. त्यामुळे मग मक्याचे पोहे टाकताना तेल हे थोडे प्रमाणात टाकायचे. तळलेले मक्याचे पोहे पण ह्या पोह्यांवर टाकून घ्यायचेत आणि याचप्रमाणे आपण जेवढे पण मक्याचे पोहे घेतलेत हे सगळे तळून घेणार आहोत. आता इथे आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या मी कापून घेतल्यात आणि त्या मी ह्याच तेलात तळून घेणार आहे, परंतु हे तेल खूप जास्त होईल म्हणून हे तेल काढून घेते थोडं आणि मग बाकीच्या तेलामध्ये आता ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या तळताना पण एक पूर्ण त्याचा कलर म्हणजे चांगला खरपूस होईपर्यंत ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या जर नीट तळल्या गेल्या नाही, थोड्या जरी ओलसर राहिल्या आणि त्या ह्या चिवड्यामध्ये टाकल्या तर चिवडा नरम पडतो, त्यामुळे मग मिरच्या तळताना पण चांगल्या कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. त्याचसोबत आपण इथे कढीपत्ता वापरतोय, तर कढीपत्ताही ओलसर असतो, तर तोही चांगला कुरकुरीत तळून घ्यायचा आणि मगच ह्या पोह्यांवर टाकायचा. आता मी जो कढीपत्ता इथे वापरला आहे तो फारसा ओलसर नाही आहे, कारण तो सुकलेला आहे गरमीमुळे, तर त्यामुळे मग मला इथे कढीपत्ता तळायला जास्त वेळ लागलेला नाही आहे. मी तो ह्या मिरच्यांसोबतच तळून घेतलेला आहे. तर मिरच्या आणि कढीपत्ता हे चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून झालं की ते सुद्धा ह्या पोह्यांवर काढून घ्यायचं आहे.
आता जेवढे पण मक्याचे पोहे होते हे मी सगळे तळून घेतले आणि ते इथे टाकून घेतलेले आहेत. त्यावर आता हे मिरची आणि कढीपत्ता टाकून घेतले. आता इथे आपण डाळवं वापरणार आहोत. तर हे डाळवं जे आहे हे मी तळून घेणार नाही आहे, तर फक्त त्यातलाच काही ओलापणा असेल तो आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. त्यासाठी हे जे डाळवं आहे हे मी एका पॅनमध्ये गरम करून घेते, कारण आमच्याकडे हे कडक असं डाळ्या कोणी खात नाही, त्या सॉफ्ट डाळ्या खाल्ल्या जातात. तर हे डाळवं गरम याच्यासाठी करून घ्यायचं की ज्यावेळी आपण चिवड्यामध्ये टाकणार त्याच्या ओलसरपणामुळे चिवडा नरम पडायला नको आहे, म्हणून डाळवं जे आहे जसे आपण पोहे भाजले अगदी तसंच भाजून घ्यायचं आहे आणि ते ह्या चिवड्यामध्ये टाकायचे, त्यातला जो मॉइश्चर आहे ते कमी करायचे. आता इथे फोडणीसाठी मी जिरे, मोहरी, हळद, हिंग, मीठ, पांढरं मीठ, काळं मीठ आणि साखर घेतली. तर साखर मी नंतर मिक्सरला वाटून घेणार आहे. आता जे तेल कढईमध्ये तेल घेतलं, तेल चांगलं गरम केलं, गॅस बंद केला, त्यानंतर याच्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे टाकले, जिरे चांगले फुलले. आता ह्याच्यात मी थोडी हळद ह्या तेलामध्ये टाकून घेणार आहे, ती चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आणि थोडी जी हळद आहे ती हळद पावडर ह्या पोह्यांवर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर सगळी हळद तेलामध्ये टाकून तशी वापरायची असेल तरी चालेल, मी अशा प्रकारे चिवडा करते ती पद्धत तुम्हाला दाखवते. तर थोडी जी हळद पावडर आहे ती मी ह्या चिवड्यावर अशीच टाकून घेतली. आता जी फोडणी आपण बनवलेली आहे ती ह्या पोह्यांवर टाकून घेऊयात. आता मी हिंग पण मगाशी टाकून घेतलेलं होतं तेलामध्ये, फक्त ते व्हिडिओमध्ये इथे शूट झालं नाही आहे. आणि आता इथे आपलं अजून मीठ टाकायचं बाकी आहे. तर इथे मी पांढरं मीठ एक साधारण 1.5 चमचा वापरले. चमचा छोटा आहे, पोहे खायचा जो चमचा असतो त्यापेक्षा थोडा छोटा चमचा आहे. तर 1.5 चमचा पांढरं मीठ आणि 1 चमचा काळं मीठ टाकलेलं आहे. तर आता मीठ आणि बाकीचे हे सगळे जिन्नस आपण नीट एकत्र करून घेणार आहोत. जसजसे आपण हे जिन्नस याला पोह्यांमध्ये एकत्र करत जातो तसतसं ह्या जो पोह्यांचा कलर आहे तो हळू चेंज व्हायला लागतो, म्हणजे त्याला जो हळदीचा पिवळसर कलर आहे तो यायला लागतो. फक्त पोहे आणि बाकीचे जिन्नस मिक्स करताना तेही हलक्या हातानेच मिक्स करायचे, नाहीतर मग पोहे तुटण्याची शक्यता असते. तर आता हे सगळे जिन्नस नीट मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, इथे सगळे जिन्नस मिक्स करून झाले. आता इथे मी जी साखर घेतली होती, 1 चमचा साखर घेतली होती, ती मिक्सरला बारीक करून घेतली आणि ही पिठी साखर आता ह्या पोह्यांवर टाकून घेतली आहे. आणि आता इथे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं सायट्रिक ॲसिड टाकू शकता आंबटपणासाठी. मी वापरलेलं नाही आहे, पण जर तुम्हाला थोडासा आंबट, गोड, तिखट असा चिवडा आवडत असेल तर तुम्ही सायट्रिक ॲसिड इथे टाकू शकता. तर असा हा खमंग कुरकुरीत चिवडा आपला इथे तयार झालेला आहे. मुलांना सुट्ट्या लागल्यास सतत काहीतरी खायला हवं असतं, तर असा हा चिवडा तुम्ही बनवून ठेवा.
पाहुणे आले तरी काळजी नाही किंवा मुलांना काहीतरी खायचं आहे मधल्या वेळेत तरी आता हा चिवडा असला की तुमचं काम अगदी हलकं होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.